बदलत्या काळात पर्यटनाला मोठं महत्त्व आलंय. Kolhapur आतूनही अनेक पर्यटक देश-विदेशात सहलीला जातात. अशा वेळी चॅनेल बीच्या वतीनं आयोजित केलेल्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोमधून पर्यटकांना सर्वकष माहिती मिळेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. चॅनेल बी आणि Kolhapur centre of art and कल्चरच्या वतीनं नष्टे हॉलमध्ये आजपासून टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोची सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान आजच्या पहिल्या दिवशी काढलेल्या लकी ड्रॉमध्ये देशांतर्गत सहलीसाठी नेहा अभिजित पाटील तर थायलंड ट्रीपसाठी शिंगणापूरच्या नीलम सत्यजित मोहिते यांची निवड झाली आहे.
चॅनेल बी आणि Kolhapur centre of art and कल्चरच्या वतीनं तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या तीन दिवसांच्या कालावधीत Kolhapur आतील नष्टे लॉन इथं टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. देशविदेशातील पर्यटन स्थळं, हॉटेल आणि प्रवास व्यवस्था, प्रत्येक पर्यटन स्थळाची वैशिष्ट्य याविषयी माहिती देणारं हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं. यावेळी चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, Kolhapur art and कल्चरच्या संस्थापिका सौभाग्यवती वैष्णवी mahadik, भाजपाचे प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, डिटॉक ट्रॅव्हल्स असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक, सचिन इंटरनॅशनलचे managing director Kamlesh Naidu, travel point सर्व्हिसेसचे राजेंद्र ननवरे उपस्थित होते. पर्यटन क्षेत्र प्रचंड वेगानं विस्तारतंय. अशावेळी टूर आयोजक संस्था, हॉटेल, स्थानिक कारागीर, फूड इंडस्ट्री, फेरीवाले, स्थानिक वाहतूकदार यांचा आर्थिक विकास होतो. त्यामुळं अशा क्षेत्रातील व्यावसायिकांना पाठबळ देणारं प्रदर्शन सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी आयोजित केल्याबद्दल खासदार mahadik यांनी समाधान व्यक्त केलं. कोविडनंतर जगभरात पर्यटनाचा कल वाढलाय. अशावेळी Kolhapur आतील नागरिकांना योग्य दरात खात्रीशीर सहल करण्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरेल असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. दरम्यान सचिन इंटरनॅशनलचे कमलेश नायडू, सूरज नाईक यांचा खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते विशेष सत्कार झाला. तर भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, राहुल चिकोडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचा चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भाजपा महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, सरचिटणीस संगीता खाडे, रीमा पालनकर यांचा सौ वैष्णवी mahadik यांनी सत्कार केला. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व मान्यवरांनी प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना भेटी दिल्या. देश-विदेशातील सहलींसह पासपोर्ट, व्हिसा याबद्दलही या प्रदर्शनातून मार्गदर्शन मिळणार आहे. तर प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांमधून रोज लकी ड्रॉ कुपन काढण्यात येईल आणि भाग्यवान विजेत्याला थायलंडची मोफत सहल मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांनी नष्टे लॉनमधील टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोला भेट द्यावी असं आवाहन संयोजकांनी केलंय. दरम्यान आज पहिल्या दिवशी या एक्स्पोमध्ये लकी ड्रॉ काढण्यात आला. चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, सौ वैष्णवी mahadik यांच्या हस्ते काढलेल्या लकी ड्रॉमध्ये डोमेस्टिक विभागात Kolhapur आतील शुक्रवार पेठेतील नेहा अभिजित पाटील विजेत्या ठरल्या. ट्रॅव्हल पॉईंट सर्व्हिसेसकडून त्यांना आपल्या जोडीदारासह देशांतर्गत सहलीचं पॅकेज मिळालंय.
तर आंतरराष्ट्रीय सहलीसाठी काढलेल्या लकी ड्रॉमध्ये करवीर तालुक्यातील शिंगणापूरच्या नीलम सत्यजित मोहिते भाग्यवान विजेत्या ठरल्या. सचिन इंटरनॅशनलतर्फे नीलम मोहिते यांना आपल्या जोडीदारासमवेत थायलंडमध्ये चार रात्री पाच दिवस फिरण्याची संधी मिळाली आहे. यावेळी कमलेश नायडू, राजू ननवरे यांच्यासह स्टॉलधारक उपस्थित होते.